दोन चार दिवस झालं आयुष्य लय भारी चाललंय. जवा जवा सुख भेटलंय तेव्हा लय मोठं मोठं कांड झालंय. ही दोन तीन दिवस पण लय सुखात गेले तर म्हणजे आता माझ्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे.
ए करामती माणसे, उठून बस, आपल्या घरी पाहुणे येणार आहेत.
आपल्या घरी पाहुणे येणार आहे तर पण मग आपल्या घरी कुणी मेलं नाही, कुणी खपलं नाही, कोण आजारी नाही आणि कुणाचं लग्न पण नाही, मग कशाला येणार पाहुणे?
अगं घाई राहती, त्यांना आपली काळजी आहे म्हणून ती येईल.
आपलं चांगलं झालेलं ज्या पाहुण्याला देखत नाही त्या पाहुण्याला आपली कावापासून काळजी लागायली ग माऊ.
तू जरा जास्त शानपणा नाहीस का करायली माणसे?
माऊ तुला माहिती आहे का माणूस समजदार कावा होतोय?
मोठं झाल्यावर.
नाही माऊ, जेव्हा माणसाला समजतंय आपल्या पप्पाचीच पाहुणे बेकार नाही, आपल्या आईचे बी पाहुणे त्यांच्यापेक्षा बेकार आहेत, तेव्हा माणूस समजदार होतोय. पण मी तेव्हा समजदार झाले जेव्हा मला कळालं की तुझेच पाहुणे डोक्यावर पडलेले आहेत.
तुला लयच मस्ती आली ग, लय अधिक शानपणा करायली. ती तोंड आहे का ती जपून वापर माणसे, नाही तर एक दिवस तोंडातून रक्त चीन बघ.
असं खरं बोललं की सकाळ मारा बी लाग येत. तू तर शेवटी मावशी आहेस की.
असा आगाऊपणा केलंच ना बुक्कीतच दातात पाडीन बघ हाय तेवढे.
मानसी, पाहुण्यांपुढे असा चाबरपणा केला ना तर धरू धरू चापटेन.
ओय ओय आम्ही आलो. आयो काकी, तुम्ही आणि तुमचा उतारा ना बोलली तर आमच्या घरी टपका लाव. तुमची ही आवलाद आपलं कार्ती बी आणली का? गप्प जपरे.
अगं मानसी, केवढी झालीस तू?
एवढी माझी म्हातारी झाले का आबाळाला खेटले?
अगं तू लहानपणी लय एवढी एवढीशीच होतीस.
एवढी एवढी कितकी उंदराची शिपटीवाणी.
अगं त्याच्यापेक्षा बी लहान होतीस लहानपणी ना तू तेवढी तशी करायचीस.
मला म्हणता चेडी शिकरीत होती, तुमच्या पोरीचं काय शिवलंय का? ती नव्हती का लहानपणी चेडी शिकरीत?
या या पाहुणं बसा, हिच्या काय नादी लागायला, गोळ्या संपल्या तिच्या. चला चला या. येताना काय पाहुणं तुमची परेशानी तर नाही ना झाली? झाली तरी तुम्ही काय करणार आहोत?
अहो तिकडं रस्त्यात तुम्हाला कुणी धरून कुत्रीवाणी जरी हाणला का तरी आम्हाला काय करायचं नाही, पण ही विचारणं आमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही दलिंद्री आमच्या घरी आला, आपलं पाहुणे घरी आला म्हणून विचारावं लागतं या.
मग पाहुण्यांना काय घेणार तुम्ही?
मला बीएमडब्ल्यू कार पाहिजे, देतेस का तू?
अरे भाड्या, जत्रामधली दहा रुपयाची गाडी घ्यायची तुझी लायकी नाही आणि हिथं येऊन आम्हाला बीएमडब्ल्यू कार मागायला.
आणि मागून मागून कुणाला मागायला त्या माझ्या मावला. अरे तिला ताण लागली तर ती तिच्या दाताचं पाणी करून पितीय, दुकानामधून दहा वाली बिसलरी आणत नाही. आणि इथं येऊन बीएमडब्ल्यू कार महागायला ढोसाला काय पाहिजे, काळा चहा का पाणी ती सांग आधी.
ऍपल ज्यूस,
लिंबू पाणी सोडून कोणता ज्यूस भेटणार नाही तुम्हाला. ती पण लाखावर उतरून टाकलेले लिंबू आहेत आमच्या इथं.
हा मला माहितीच होता तुमच्या घरी काय नसेल म्हणून. जा बाय जा, पाणी आण जा. मजाक करायची सवय आहे आमच्या मानसीला.
मजाक करायची नाही, जरा जास्त शाणी आहे तुमची माणसे. एका दिवशी पडू द्या माझ्या हातात, अशी धू धू धुत्या का नाही तिला कपडे धुतल्यासारखी.
धर डोस पाणी.
माणसे पाणीचा वास कसा यायला लागला?
दात नीट घासले नसते तो.
आ काय म्हणलीस?
आपलं पाणी स्वच्छ करायचं औषध टाकलंय पाण्यामध्ये.
अगं माणसे, पाहुण्याला पाणी कशात दिलंस तू?
गिलास सापडत नव्हता म्हणून जगात गेलं.
अगं अंघोळीचा जग हाय त्यो, आणि पाणी कशातून घेतलंस?
तू पलीकडच्या दारात मोठी लाट बकेट ठेवली नाहीत का, त्याच्यामधलं पाणी गेलं या.
अगं माणसे, ती सड्यासाठी पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यात शेण भिजाय टाकलंय.
तरी म्हणलंय ह्या पाण्याचा इतका बेकार कसा वास यायलाय. जाऊ द्या पाहुण्यानो, तुमच्या आताडे कातडे निर्मळ होते ना त्या पटांगणावणी.
थांबा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
मी अख्खं जग बघितलं पण ह्या माणसासारखी दलिंदर पोरगी कुठं नाही बघितली.
बघा मग आता डोळ्यात काजळ घालून.
ही घ्या फुकटचा चहा ढोसा.
लयच नाही वाट्या दिसायला लागल्या, चमचमत चमकायला लागल्यात. काय शेजारच्या महागून आणलं का काय?
हो मग, शेजारच्या ह्या वाटीमध्ये त्यांच्या कुत्रीला दूध ठेवते तर मग मी म्हणलं द्यायच्या दिवस आमच्या बी घरी कुत्री आलेत, आपलं पाहुणे आलेत.
मग माणसे तुला पाणी बिडी कुठवर येते?
ए पाहुण्या, पाहुणा आहेस की मग पाहुण्यासारखं राहा, उगाच कशाला शिवाय खायचं काम करायला.
अगं माणसे पाहुण्याचं कामच असतंय शाळेतले प्रश्न विचारायचे. तुम्हाला वाटलं पाहिजे मी किती ज्ञानी आहे, मी किती हुशार आहे, मग मला शाळेत घंटा काही ना.
माझे लय पागल आहे.
बघ एवढी एवढीशा लेकराला समजला पण तुला नाही अक्कल आली.
जाडी बाय बसली नाही तर ही जर नसती तर ह्या चिंदावणी पुरीला माझा बी इंगा दाखवला असता.
माणसे तुझा शाळा शिकून काय उपयोग नाही, तू काय कर लग्न करून टाक.
अहो तुम्ही माझ्या मावचं लग्न होऊ द्या ना, मग माझं तरी का होऊ देता. पाच सोयरीक मोडले की माझ्या मावचे तुम्ही, ती बी कुंकू टिळा झालेले. पहिली ही इथं घरातून जाऊ द्या, पुन्हा माझं बघा येईन.
अगं माणसे, आयुष्यात काहीतरी प्रगती विकास कर.
माझ्या माय बापाला आहेत ना एक प्रगती आणि एक विकास, अजून कशाला पाहिजे प्रगती आणि विकास?
ए रे डोक्याचे, आयुष्यात पैसे कमव आणि पुढे जा असं म्हणतोय मी.
सहन होईल का मग तुम्हाला मी पुढे गेला तर? मी दोन पुड्या खाल्ल्या तर माझ्या सख्या मावला सहन होत नाही. मी जर आयुष्यात पुढे गेले तर तुम्हाला कसं सहन होईल?
नाश्ता आणू का काय तुम्हाला?
नग नग राहू द्या.
आ नाश्ता नग होय तुम्हाला?
मनात तर लय इच्छा आहे काय काय खावं म्हणून, पण ह्या तोंडानं कसं आणं म्हणावं, चांगलं वाटत नाही ना.
ए बुटके, तू तरी म्हण की नाश्ता आणा म्हणून, तुझ्या नादानं आम्हाला बी खायला भेटन. अगं तू या पाहुण्याची तर रडू रडू धिंगाणा करायला पाहिजे, मला जेवायला द्या म्हणून.
अननस मला खायचा आहे. लयच भिकारी लेकरू दिसतंय ही खायला. ये ना आता नाश्ता चांगला दाबून खा, मागं पुढं काय बघायचंच नाही.
ही घ्या नाश्ता.
बाबा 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 बाबा, सोन पापडी बुसकट माऊ कुठे लपून ठेवला होता इतके दिवस ही खजिना? आम्हाला तर कवा दाखवला नाही.
अगं राक्षसनी हो, तुम्हाला तर माहिती असतं की खजिना घरात हाय तर तुम्ही सगळा खाऊन टाकला असता, राहिला असता का आतापर्यंत? नाका तोंडाला येऊस तर खाताव खाताव आणि सगळ्या लोकांना सांगताव आम्हाला खाया भेटत नाही म्हणून.
त्या वास्तूच्या पाहुण्याला आहे, मग आम्हाला का नाही?
अगं माणसे, त्या पाहुण्याला बी वाटलं पाहिजे की आपण लय श्रीमंत आहेत, पैशावाले आहेत, मग इकडं आपल्याला कुणाचं शेणका काढणं व्हाय ना. त्या पाहुण्याला बी वाटलं पाहिजे की आपण श्रीमंत आहेत म्हणून.
बस बाबा, थोडंच खाल्लं.
आ थोडं खाल्लंस? अरे भाड्या, मी जर इकडे बोलत जरी असले तरी पण माझं सगळं लक्ष तुझ्याकडेच होतं. दहा सोन पापड्या खाल्ल्यात, पंधरा बिस्किट पुढे खाल्लेत.
फुकटचं भेटलं तर आम्ही कुत्रे बी खाऊत. अरे विवेक, जांभळ्या तू द्यायला लागलास पण झोप मलाच यायला लागली या.
झोपा की मग इथंच, तुमचंच घर समजा.
हा आमचं घर द्या मग कागदपत्र, आता ऐकून टाकते.
तुम्हाला थोडं गोड बोललं तर तुम्ही तर आमच्याच डोक्यावर नाचायला.
ऐ मामी, हाकलून द्या ह्यांना, ह्या घरासोबत आपल्याला बी इकते ना.
ए उठा इथलं.
आईला मम्मी, कसले भिकारी पाहुणे भेटले, मला चांगल्या पाहुण्याची इथं तरी द्यायचंच की. ए, चल का करते आपलं बुटके.